तर नमस्कार मंडळी, रामकृष्ण हरी. मी प्रतीक करंजकर तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो या उन्हात नाही आपल्या Kokani varas या यूट्यूब चॅनलला. ऊन भरपूर आहे, प्रचंड ऊन आहे. आणि आता मी तुम्हाला दिसत असेल मी गावाला आलो आहे. आणि आपल्या पावसाळ्यात गणपतीत हिरवीगार असे शेतं असतात आपली, म्हणजे चोंड, सगळे हिरवेगार चोंडे असतात, ते आता सुकलेत आणि भात कापणीला सुरुवात झाली आहे. आणि हा आपला भात कापणीचा ब्लॉग आहे. तर आता हा आपला भात कापणीचा ब्लॉग आहे ना, तर आता भात कसं कापतात तो तिकडे गेल्यावर दिसेल. आई बाबा मगाशी शेतावर गेलं, मी सकाळी आला होता मुंबईवरनं, त्याच्यासाठी पण तो पण एक आपला क्रिकेटचा ब्लॉग येईल, तो नक्की बघा. हा आपला भात कापणीचा ब्लॉग आहे. इकडे कापून ठेवलेला आहे भात, तुम्हाला दाखवतो मी. हा बघा, दोन मिनटात. हा बघा, हा भात कापून सुकत घातलेला आहे इकडं. हा समोर आमचा वाडा, हा समोर आहे तो. आणि हा इकडं भात कापलेला आहे. आणि आपण आता तिकडे जातो. आणि ह्या शेताला म्हणतात परसावन. आमच्या मामाच्या गावाला आहे मी, गांगरेत. आणि ह्याला परसावन असं म्हणतात. पप्पांच्या गावाला गेला होता सकाळी, तिकडं काय जास्त आम्ही म्हणजे तिकडं संसार करत नाही. इकडं मामाच्या गावी संस्कार संसार करतात. संसार करतात म्हणजे थोडक्यात शेती करतात. हो, आमच्या कोकणात असं म्हणतात. हो, किती संसार केलास बा, म्हणजे किती दाढी केली, किती दाढी केल्या असा. आणि हा साडा, साडा ह्याला साडा म्हणतात. डोंगर आहे ना आमचा, त्याला साडा म्हणतात. हो, आणि इकडं पण भात कापून सुकत घातलेला आहे आणि थोडाफार सुकला आहे भात. आणि हा बघा, हा समोर भात कापायचा बाकी आहे, तो हिरवागार आहे, अजून सुकल. आणि थोडा नासधूस झाली यावर्षी भाताची, म्हणजे रोग पडला भातावर, असं झालं आहे. आणि प्रचंड ऊन पडतोय आणि मधीच पाऊस पडल्यावर सगळा गडबड होते. भात करपला होता मधी, आई बाबा बोलत होती रोग पडला म्हणून भातावर. तर आता जन्माचा सगळीकडे ही झाला आहे, कुठनं जायचं समजत नाही. भातच भात आहे, भातच भात आहे. इकडं पण कापायचा बाकी आहे भात, तिकडं आमचं कापतायत, झाला आहे ऑलमोस्ट डन झाला आहे, थोडाफार बाकी आहे भात. आणि यावर्षी काय जास्त संसार नाही केली, इकडचा शेत केली. हा बघा, हा शेतकऱ्याचं सोनं हे बघा. अंबानी आणि बाकीचे जे काय मोठे असतात ना, म्हणजे जी मोठी माणसं हो, त्यांचं सोनं ते वेगळं. म्हणजे एक उदाहरण देतो हो, ती माणसं पैशाने श्रीमंत असतात आणि आपले शेतकरी ह्या ह्या सोन्याने श्रीमंत. हा खरा सोना पैशापेक्षा.
एकदम चोवीस कॅरेट. झूम करून दाखवतो बघा, मस्त आलेत लोंब्या भाताच्या, एक नंबर. श्रीमंतांची श्रीमंती पैशात आणि शेतकऱ्यांची श्रीमंती शेतात. ही बघा पिवळसर सोना पूर्ण. कापायचा भात बाकी आहे, तिकडं आहे झोडते. मी नाही गेला तर मला पण झोडतील. <laughs> नाही जायचं आहे, थोडं तर कापून कापून झोडतायत. तिकडे भात कापलेला आहे खाली. ही आमची काजू, म्हणजे मामाची काजू ही, हे बघा ही काजू. आणि तिकडे बाबा भात बांधतायत. असं जोडे करून ठेवायचं, अशी अशी जोडी करून ठेवायची आणि मग त्याचा पेंडा बांधायचा. आणि पेंडा बांधून झाला का मग तो झोडायचा. चला दाखवतो, झोडतायत पण दाखवा. ही हा ही कुठे जागेवर झोडताय. ही आमची आई भात झोडते छपाक. हा झोडून झाला, बाजूला मोकला. कुठला चोंडा कापायचा आहे?
तो तिकडं खालचा आहे तो बघ.
काय झाला काय तुमचं? झाला कापून?
युट्यूब चॅनलला
तुमचं झाला कापून?
माझा कधी कापून झाला.
मग आता आमचा झोडा या.
आता जातोय जरा कसा नामदेव जोगले यांचा बांधणी करतोय, पेंडा बांधायला.
हा काय करता? बांधाय पेंडा बांधाय खाली आहेत तर चला चला चला.
हाय चल,
मोरवा मोरवा मागणे आता.
ते आता बांधणी करून घ्यायची त्यांची, म्हणजे आता आपला रोज झाला तयार.
हम्म बांधला पेंडा? हो बाबा, पेंडा कसा बांधत दाखवा एक. हो पेंडा कसा बांधत दाखवा.
तो बघ तिकडे पण आहे ते पाय तिकडे पण बांधताय काळी पाहता युट्यूब चॅनलला.
कुठं? हम्म असा गोळा करायचा. काय करता, पेंडा बांधाव की जो ही करून ठेवता? हा
बांधायचं आहे.
बांधायची तयार ना, नंतर बांधणार ना. म्हणजे आता फक्त बाजूला काढून ठेवतो ना.
असं जमा करून ठेवतात, नंतरला बांधणार. हा इकडं इकडं काय केलेलं आहे, इकडं कापून सुकत घातलेलं आहे. हा पण आमचाच आहे सगळा इकडं, म्हणजे म्हणजे आमचंच आहे, टेन्शन नाही. हा बघा, हा इकडचं कापायचं बाकी एक चोंडा. म्हणजे भरपूर मोठी प्रोसेस असते आणि शेती करणं सोपं नाही आहे, पण स सुख समाधान असतं जरा माणसाला. एवढा काय ए ऑफिसचं काम काय, ए त्या आईला ए प्रोजेक्ट करके दो, प्रोजेक्ट करके दो हमको, असं नाही. हा आपल्यावर आहे. हा बघा, हा भागात बघ, हात बघा कसा पडला सगळा झाला जवळ, सगळी गडबडच गडबड आहे. आणि इकडं करतायत काय ना काहीतरी करतायत, चालू आहे. आमचं मित्र हा एक काय बघूया इकडं, त्या घरात गेलेलं तेव्हा काय घरात कोण नव्हता, त्यांचा भात इथं बांधतायत. इकडं गावला तर गावला, नाही तर दुसरीकडे शोधायचा. वरती मॅच बीच आहेत, तिकडे गेला असेल तयारी करायला. हो कुमार कुठे गेलाय? कुठे गेलाय? कुठं घरात? कुठं मी जाऊन आला आहे, झोपले घरात. आत्ते गेलाय?
फोन कर, मी येईल लगेच, बांधून झालंय सांग.
हा ठीक आहे. कुठे इथंच झोडता? हा तर इथं झोडत नाहीत, घरात झोडणार आहेत. हा म्हणजे गावची दिवाळी अशी असते बघा तुम्ही, ही आपली गावची दिवाळी. हॅपी दिवाळी, गावची दिवाळी. <laughs> हा कोण आदूला पण हा या सांगता सांगता. तर ही आपली गावची दिवाळी. घे भात आपट, घे भात आपट, घे भात आपट. मुंबईला वेगळी दिवाळी असते. मुंबईला नवीन कपडे घालायचे, फटाके फोडायचे, मिठाई खायची. गावाला पण ही पण आहे, ही कामाची दिवाळी आपली अशी. घे भात धरापट, घे भात धरापट, ही आपली. हा बघा बोललो ना माझा मित्र आला आहे. ह्याला बोलवायला जायचा होता पण तो स्वतःच आलाय, त्यामुळे काही टेन्शन नाही. कुमार जोगले या या या. काय बंद केर आलेला आहे, पाणी भरून गवलन आलेले आहे. या साडी बिडी नेसून आलाच वाटते.
बन आणले.
होय काय? कुठे घरात घेऊन जाणार आता? पेंडा बांधून झाला?
मग
चला शैल्यादाला बोलवत होते.
कधी हा जाणार ना आजची तिकडे फिरवली.
शैल्यादाला आज सकाळी आलो, आज सकाळी आलो का? हाय आता मॅच मॅचेला आलोय, मॅच बघायला आलेला आहे.
हा बघा बघायला तर खेळा ना
शैल्यादाला बोलत होते, खेळाय नाही जो बघायला आलेला आहे.
खेळशील ना.
बघूया, घेतली घेतली होती आता. हम्म हम्म येता येता खेळा येता. हा बघा असं बांधायचं, घरात न्यायचं, जोडायचा.
जाताय जाताय झोडायला जाताय तिकडे खाली वरती बोलवला नाही रे, जायचं आहे. आणि आज एकदम शांत शांत सगळं चालू आहे, एकदम शांत शांत. बऱ्याच जणांचा भात आहे बघा, कापायचा बाकी आहे. तर आता झोडायचा आहे भात बाकी आहे. म्हणजे आता सकाळी काल रात्री पाऊस पडला व्हायचा, मग ते काय थोडा कालचा भात बांधलेला आहे ना तो, सॉरी कालचा भात सुकत घातलेला आहे ना तो थोडा वाला झाला आहे, तो संध्याकाळी बांधतील. आता झोडायला जाऊया, तयारी झोडायची. मला सर्दी होते ना लगेच, बांधूया, सर्दी जा लगेच होते, म्हणजे असं नाका विका जातं भात कधी कधी. म्हणून बोलो तयारी केलेली काय वाईट. आहा हम्म. हम्म. जाऊया भात झोडूया, तुम्हाला पण दाखवतो भात कसा झोडतात तो. काय काय ना माहिती असेल आपल्या कोकण भागातली जी माणसं असतात त्यांना, कोकणातल्या भागातल्या माणसांना माहीत अस असेल, आणि ज्यांच्याकडे भात शेती होती त्यांना पण माहीत असेल की भात झोडतात कसा. तर भात झोडायला तो सगळा सेटअप लावूया, तो आपला जाता लावायचा आहे, परत <clears throat> table आहे आणि खाली प्लॅस्टिक हातरायचं आहे.
तर अशा प्रकारे साईडला भात ठेवायचा आणि जो बारका चिरा दिसतोय तुम्हाला, चिऱ्याचा दगड आहे, त्याच्यावर आधी बाबा भात झोडतील. कारण का ज्या लोंब्या असतात त्या म्हणजे अशा जास्त उंच आहे ना आणि जास्त प्लॅस्टिक लांब हातरलेला नाही ना, मग आता खाली भात जोडतील असा, मग त्या भात जास्त असतो, मग तो जास्त उडतो ना बाहेर, मग वाया जातो बाहेर, मग कुठं शोधणार शेतात. घरात असतं तर ठीक असता, ठीक असतो एका वेळेस. आता हा वरती झोडला हो ना, म्हणजे काय आतमध्ये जो मुंद्यापर्यंत कुठं भात असेल, कुठली लोंब असेल मुंद्यापर्यंत, तर ती पण शाप निघून जाते, म्हणजे शाप चांगला झोडला जातो भात. त्यामुळं आधी छोट्या दगडावर झोडतात, त्यानंतर मग असं मूर्ती डायरेक्ट वरती झोडली ना तर मग उडतो ना भात जास्त. तर साईडला प्लॅस्टिक वगैरे हातरला आहे, तेवढा भात हे करायचा नंतरला सगळा झोडून झाल्यानंतर. आणि मग म्हणजे घरात जाताना सगळा हे करायचा, पोत्यात भरायचा आणि घेऊन जायचा घरात. आणि बाकीचे सगळे पॅकिंग बिकिंग करून ठेवायची. ही समोर बाजूला दिसते ती आडवी आहे, आडवी नंतर प्लॅस्टिकनी क अशी पॅकिंग करून ठेवायची. पाऊस बिऊस आता कधी पण पडतो, पावसाचा काय भरोसा नाही. आणि अगोदरचा पेंड बिंड आहेत ना, म्हणजे अगोदरचा भात आणून ठेवलेला आहे बांधून, तो पण पॅकिंग करून ठेवून द्यायचा. आता हा भात झोडता, त्यानंतर मग ब झोडलेलं पेंड आहेत ना, तर मग आडवीला लावून ठेवायचं आणि मग काय उरलेला भात गोणीत भरून घरात घरात घेऊन जायचा. तर ही आपली गावची दिवाळी आहे. घे भात धरापट, घे भात धरापट, घे भात धरापट. तर गावाला अशीच असते दिवाळी. मुंबईकर गावाला दिवाळीत आलं तरी पण त्यांना काय आराम नाही, घे भात धरापट, घे भात धरापट असं असतं. भात झोडायला म्हणजे शेतीच्या कामाला थोडीफार मदत करायला येतात सुट्टी असेल तेव्हा. आणि मुंबईला कसं आपला रोषणाईची दिवाळी, फटाक्यांची दिवाळी, नवीन कपडे, मिठाई वगैरे खा, नवीन कपडे घाला, फोटो काढा, हे करा. गावाला आपल्या शेतीची कामं असतात, ती सगळी झाल्यानंतर पण संध्याकाळी दिवाळी साजरी करतात गावाला काय काय ठिकाणी. नाही तर काय दिवाळीत काय गावाला ठीक आहे, म्हणजे एवढं काय ही नसतो. आणि फटाके बिटाके जास्त इकडं वाजवत नाही, कारण का भाताची भात सुकलेला असतो, कधी कुठला ठिणगी पडेल, कुठं पेट घेईल काय सांगता येत नाही. त्यामुळे इकडे काय जास्त बार वगैरे म्हणजे फटाके वगैरे काय वाजवत नाही.
गावाला बार म्हणतात, तो वाला बार नाही, हे फटाक्यांना बार म्हणतात हो. तर असे आपली गावची दिवाळी आहे. आणि आता ऊन मजबूत लागतोय, मी पायाखाली पेंडा घेतला आहे, कारण का जवळपास मला वाटतंय एक किती तीस एक सेल्सिअस असेल डिग्री तापमान. कारण का कडकडीत ऊन पडतोय, दुपारचा ऊन आहे. सकाळी आलेला आम्ही तवसर, सकाळी भात बांधता बांधत नाही, कारण का सकाळी दव पडतो ना, मग चांगला कडकडीत ऊन पडतो तेव्हा भात बांधायला सुरू होतो, सुरू करतात आई बाबा, आणि त्यानंतर मग झोडायचा. त्यामुळं कसं भात काय जास्त नाही व्हायचा आहे, त्यामुळे इकडे शेतातच झोडता, परत कुठे घरात न्यायचा, तिकडनं परत आडवी आणाय, आडवी लावाय, परत शेतात आणायचा. तर मग काय तेवढा इथंच झोडायचा, इथंच आडवी लावायची आणि मग भात तेवढा गुंडाळून घरात घेऊन जायचा. ऊन लय लागत होता, काय तुम्हाला सांगतो, जाम ऊन लागतोय, खतरनाक ऊन लागतोय.
मागं घे. अशी मागं घे. बस अशी पेटे करायची. भरोसा.